हा बघा फ्रेंड, हे पाणी आणि कसं चालू झालं इथून. हा बघा, रात्री उलिसा पाऊस आला ना, हे लगेच तुंबत आहे. हा का, हे हे असं दिसतंय ना, पण उलिसा नाही बरं का, लय लय पाणी आहे, लय लय. बघा ना. आणि हे आम्हाला चालायची वाट आहे आणि इथून जर गाड्या चालल्या ना, सगळं आमच्या ह्याच्यावर जात आहे पाणी. हा का, हे बघा, हे पाणी कसला धिंगाणा आहे ना ह्या पाण्याचा, बापरे. आणि कडीपासून तुंबलं. हा का, ह्या कडीपासून, हा का, ही कड, ही पार तबा का तिकड. आणि हे इकडं नदी आहे, इकडं ही मोठी नदी बघा. पण गलीमत आज गाड्यानं शनिवार आहे ना म्हणून हा का हे वरीच यायला लागलंय. आणि किती हे हा का, हे आज शनिवार आहे ना, जास्त गाड्या नसतात म्हणून, नाही तर हा का हिथून गाडी हाणली ना, काय माणसाच्या अंगावर पाणी घालतात लोक. आज पेच बघत नाहीत, काय नाही, कसलाच आज पेच बघत नाहीत, कसलाच. हा. तर बघा, हे पाणी असं हाय. आज मला झाला उशीर पण झालाय. अहो काय, हा काय माणूस कसा चाललाय बघा, झुकत झुकत. दारू प्यायला <laughs> माणूस आहे आणि कुठून चाललाय. हा का, कसा दारू प्यालाय बघितला का? <laughs> आणि चाललाय झुकत झुकत. काय लोकांना भेटतंय दारूमध्ये, मला तेच कळत नाही. हा बघा, म्हणजे हे काय झालंय इथलं, मला काय वाटतंय चंबर. हा बघा, हे चंबरच नाही राहायला नीटनीटका. हे तिकडलं इकडं जायचं पाण्यानं का इकडलं तिकडं जायचं बोळातून? सुरक आहे तर केलेले हे. कोण्या साईडला जायचं त्यांना कळत नाही सुरकांना, आहे का नाही? काहीच कळत नाही. बघा पूर्ण, बघा हेडेव कळन तुम्हाला कसं भरलेलं आहे इथं ती गट. आणि जायच्या वाटाला असतंय हे. गाड्यावर जरी गेलं तरी आव अंगावर पाणी जातंय. रोड कसा पाहिजे पुण्याचा रोड एकदम भारी पाहिजे का नाही सांगा. तर चला बाय.